पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोटरसायकल डिव्हायडरवर आदळून ऋषिकेश मनोज गावडे वय 30 याचा मृत्यू झाला, तर त्याचा मित्र कल्पेश कोल्हटकर राहणार करंजाडे हा जखमी झाला. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. 29 जून रोजी ऋषिकेश गावडे याने कल्पेश याला त्याच्या करंजाडे येथील रूमवर जेवण करण्यासाठी बोलवले. त्यानंतर रात्री 2च्या सुमारास ते दोघे ऋषिकेशची यामाहा मोटरसायकल MH 46 CT 7767 यावर बसून गोवा हायवेवर जाण्याचे त्यांनी ठरवले. ते पळस्पे येथे गेले आणि परत पळस्पे ते करंजाडे येथे येत असताना अचानक पाऊस आला. यावेळी JNPT हायवेवर मॅरेथॉन बिल्डिंगजवळ कटवर असलेल्या डिव्हायडरवर मोटरसायकल जाऊन आदळली आणि ऋषिकेश आणि कल्पेश दोघेही रस्त्यावर पडले. त्यांना MGM hospital Kamothe येथे दाखल करण्यात आले. या अपघातात ऋषिकेश गावडे याचा मृत्यू झाला, तर कल्पेश हा जखमी झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.